भाजप सरकारच्या विरोधात rashtravadi congress पक्षाने दहा जानेवारीपासून परिवर्तन यात्रा सुरू केली आहे. या यात्रेच्या माध्यमातून सरकारच्या कामकाजाचा पर्दाफाश केला जात आहे, असा दावा rashtravadi काँग्रेसने केलाय. मजल दरमजल करत ही यात्रा पाथर्डी शहरात येऊन ठेपली आहे. यावेळी साथ राष्ट्रवादीची साथ महाराष्ट्राची म्हणत पाथर्डी शहरात सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
बबनराव ढाकळेंनी त्यांच्या काळामध्ये संघटना निर्माण केली, ऊसतोडी कामगारांना न्याय मिळवून दिला. नंतर स्वर्गीय मुंडे साहेबांनी ही लढा उभा केला. पण दादा, मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की ढाकणे साहेबांच्या काळामध्ये चार करार झाले आणि आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांच्या काळात तीन करार झाले. आता केवळ तीन वर्षाचा कालावधी घातला पाटील साहेब आपल्याला, वळसे साहेब आपल्याला कल्पना आहे. ज्या प्रमाणात आम्हाला वाढ मिळाली पाहिजे होती ती वाढ आम्हाला मिळाली नाही. ज्या मुंडे साहेबांच्या नावाने महामंडळ स्थापन केलं त्या महामंडळाला अजून कुठलेही पैसे उपलब्ध नाहीत आणि ते महामंडळ देखील रद्द केलं. म्हणजे मुंडे साहेबांच्या नावानं मताचा जोगवा चालतो, पण त्यांच्या लेकराला मात्र उपाशी मारायची भूमिका सोडायची नाही. हे तुमचं बेगडी प्रेम या ऊसतोडी कामगाराचं आम्हाला दिसून येतं.
त्यांनी बारामतीला अजितदादांच्या जाऊन धनगर समाजाला आश्वासन दिलं की आमचं सरकार आलं भारतीय जनता पक्ष शिवसेनेचं तर पहिल्या मीटिंगमध्ये आम्ही धनगर समाजाला आरक्षण दिलं. आता शेवटची मीटिंग जवळ यायला लागली.
जयंतराव पाटील एका ठिकाणी गेलेलो होतो, तिथं त्या शरद ज्याची जनावरांची छावणी आम्ही बघितली, त्या बिचाऱ्यांनी स्वतःच जनावरांची छावणी त्या परिसरामध्ये सुरू केलेली आहे. आणि इथं मात्र हे सरळ सांगतायत की आम्हाला जनावरांच्या छावण्या सुरू करता येत नाही. आणि काय पैसे भेटण्याकरता जरा घड्याळाचं बटन दाबायला शिक, म्हणजे पैसे. जनावरांच्या छावणीमध्ये किमान तीनशे आणि कमाल पाचशे जनावरे दाखल. लोक त्या उसावरच चालतायत, त्यांचा प्रपंच. नऊशे अच्छे दिन. आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय, गार गार. मग ही बेईमानी आहे का? तुम्हीच सांगितलं होतं पन्नास टक्केच्या पुढं आरक्षण दिलं तर ते बेईमानी करतात. मग आता तुम्ही काय करता? नाही. आज माझ्या इथं पाथर्डीचे शेगावचे तरुण तरुणींना नोकऱ्या नाही. तो कॉम्प्युटर इंजिनियर झालेला मुलगा छावणी चालवतो शहरात. तिकडे रुपाली केमिकल इंजिनियर मुलगी निफाडची, ती काय चालवती? चहाची टपरी.
मी आणि धनंजय स्वतः त्या दिवशी तिथे चहा प्यायला गेलो. आम्हाला लाज वाटली की शेतकरी तीन एकर असणारे शेतकऱ्याची मुलगी केमिकल इंजिनियर असताना तिला नोकरी मिळत नाही. श्रीमंताला श्रीमंत करणार.
अमित शहा तिकडेच मिटिंग घेतात, नरेंद्र मोदी तिकडे मिटिंग घ्यायला आले एकदा. एक तास त्यांना दाखवलं त्यांनी फिरून अमित शहाने, हे maharashtra मोबाईल फोनला जोडा, पॅन कार्डला लिंक करा, जुलैच्या अगोदर रिटर्न भरा, नोटा बदलून घ्या, बदललेल्या नोटांचा हिशोब द्या, एटीएम मधून जास्ती पैसे काढायचे नाही, जास्ती पैसे काढले, जास्त पैसे ठेवले तर कुठून आले ते सांगा आणि त्याच्यावर टॅक्स भरा, सामानावर टॅक्स भरा, सर्व्हिसवर टॅक्स भरा. माझ्याकडे खूप सांगण्यासारखं आहे. आता एवढं शेवटचं सांगतो की बाबांनो, हे ते आदित्य योगीनाथ योगी आदित्यनाथ काय हनुमान दलित था. गावागावात हनुमानाचे मंदिर आहे, दलित था. अरे काय घेणार आहे, अरे जातो ना आम्ही, का अडचण आली का, अरे देवाच्या पाया पडतो, नारळ फोडतो, तुला काय तर हनुमान दलित था. दुसरा बोलतो नाही, हनुमान आदिवासी दलित था. सलमान जैसे रहमान जैसे सुलेमान वैसे हनुमान. ब्राह्मण असलेल्या रावणाची लंका जाळली आणि कुणासाठी तर ओपन कॅटेगरी मधल्या रामासाठी. आता म्हटलं बरं आहे, आता ओपन कॅटेगरी ब्राह्मण देव सुद्धा आता आणखी दलित आदिवासी, अहो तेहतीस कोटी देव आहे ना, आता एवढं किती मोठं काम आहे आता हे. आपल्या देव किती आहे ते.
व्यासपीठावर उपस्थित तुम्ही धारावाहिक बघता ना टीव्हीवर, आपल्या आपल्या घरी मराठी हिंदी पिक्चर बघता का नाही? धारावाहिक बघायच्या अगोदर, चालू व्हायच्या अगोदर आणि पिक्चर चालू व्हायच्या अगोदर एक सूचना येते. काय असते सूचना ती? जोरात सांगा ना, काय असते? इस धारावाहिक की कथा है. त्यामुळं मोदीचं बजेट असो की भाषण असो, सब काल्पनिक है, वस्तुस्थितीशी काही घेणं देणं. आता त्यांनी बजेटमध्ये घोषणा केली, म्हणले शेतकऱ्याला आम्ही महिन्याला पाचशे रुपये देणार. आम्हाला ह्याला पुरत नाहीत. पाचशे रुपये शेतकऱ्याला पुरतेत का? इथं सगळे आपण शेतकरी आहेत. शेतकऱ्याला पाचशे रुपये, पण आणीबाणीच्या काळात जी संघाची आणि भाजपची लोक त्यावेळेस काही जेलमध्ये गेली, त्यांना मात्र महिन्याला दहा हजार रुपये मानधन त्यांनी जाहीर केलं. शेतकऱ्याला ही वागणूक आहे आणि आणीबाणी जेल गेलं म्हणून त्याला दहा हजार रुपये.